ओगे बाई, दमन गेले की बाई, तीन बाळपणा केली आजच्या दिवसात तीन. काय करतले समजलं नाही. झील झालो तो गावताना असतं, म्हणजे तिन्ही चेडवा म्हणजे माका म्हणजे फसफसला. आणि ह्यो बरोबरचो होतो तो चेडवा झाला, हेका काय देऊक नाही, म्हणजे पळालो खडे न्हयसून आणि काही गावनात नाही माका शोधतय तेका. खडे गेलो जाणार कोण? काय जाता काय एक कळना ना. जाशीत कडे बाई चेडवाच जाता आणि आमचो म्हणजे निकाल झालो ह्याच्यात. काय करतले सुचला सुई धुणार मी आपला सबन आपला मला नाव वाटतं आणि माका सांगतात आता बाई झील जाऊ झील जाऊ आणि जातो चेडवा म्हणजे माझ्या हाती पदरात काय नाही. आणि बरोबर माझं गरीब आहे त्याका देतलय का देतलय का तो भांडता माझ्या बरोबर. काय त्याका देतलय का कळना, बराच काढून दितलय माझा त्याका रोज रोज. जातो चेडवा झिला तो धाकतात नाही. काय करतले समजणार नाही. जाशीत तरी माझी चर्चा असा शासना सुई दिली तर आमच्या बाळकीने आमच्या भय ना. अजून तर 17 वर्षांनी या लोकांनी त्यांना मोकळी करतोय, अजून तर कसली बाई नाट नाही झाडून मिया. पण बाई आता काय करतले समजणार नाही. जाशीत तरी माका गावागावात घोडा घेतो सुसला सुई नेली का म्हणतो तर आमच्या बाळकिनीक भय नाही. म्हणून अजून तर मी नाव राखण ठेवले, पण आता काय जाता कळणार नाही. 5 वर्षा झाली हेमका झील झालो का माका होतो पोराक नाव घालू, बाळकिनीची सेवा करू. आणि मग ह्यांचो पोर मोठो जायचं, 6-7 वर्षा जायचं, दुसरा जायचं, आमच्याकडे येणच नाही. मग सुसला मेला तरी आता आणि परत धरला तर माझ्या पायाजगत येतच. मगे अजून तुका मी होणार असे असं, पण आता 3 बाळपणा करून इले मोकळी केले कायच नाही. मगे सगळ्यांचा चेडवा माका बाई मगे घातल्याने काय करतले समजणार नाही माका. ह्यो खोडे गेलो हा तोय माका समजणार नाही का सोडतले कडे हेका नाही मगे माझ्याकडे जो पैसे रोज रोज हेका पैसे काय दितलो. 17 वर्षा वावरते मी, पण कधी माका नाट नाही होती. पण आता काय झालं, लोका घालतात नाही उकलून माका पैसे गावात लागले का लोकांका बघू आता माझा माझा नाव चमचमला का ह्यांचा भगभगाक लागला मगे कळणार नाही माका काय करू शकता. आता काय करतलो आता ह्यो घो गेलो आता कोणी माका कळणार नाही. पण बाई काय करतले समजणार नाही. ह्यो आता काय गेलो माझो गोडी तो येऊचो नाही. पण बाई माझ्या बापाशी धडके काय का अनार कसो झालो. माझ्या बापाशीच्या घरात म्हणजे काही एक कमी नाही होता. ह्यो घो माका असो गावलो आणि माका आता दुसऱ्यांका मोकळी करू माका जावतो लोक ह्यो असता निजाम म्हणजे घरात बाकाल्यावर निजलो का असता डुकर कसो डेरेत मी यायचो. काय करतले समजलं ना. आता तुमका सांगायचं ना सांगते हा. माझ्या बापाशीच्या घरात म्हणजे काही एक कमी नाही होता. सगळी आम्ही बापाशीची पोरा सुखात होतो गे. आवस आमची लहानपणीच म्हणजे ढुकालली, आवस लहानपणी ढुकलली आणि मग आमच्या बापाशी म्हणजे पडला सगळा, बापाशी सगळा पडला. आणि मी माका माका मागे मागे भय करूक लागलो. सोजाना मागे आम्ही मी सगळ्यात थोर त्याच्यावर माझं नाव शासला भागला इटला पिटला निटला शितला.
आणि साया होता तर न्हान मगे त्याका बघू कोण नाही. तो हडे हवरेत कडे खेळाक सोडल्या का कवनी कोण मेला मगे पोट फुगान. आणि मी या सगळ्यात थोर मगे वाऱ्यासारख्या मगे वाड्याक लागलो. आणि बाये सांगा तुमका वाराक लागले आणि दाशी दिसून माका बघूक मगे लागले. आता मी या सगळ्यात थोरून तुझी पहिला मी बरा होते मगे, आता या हडापले होणार बरा मगे पहिला तुला आता तुका माहित झाला वहिनी नाही गे वहिनी हसता गो. आणि मगे खडे बावडेर गेले का लोकांचे गजाली मगे काय काय खडे पाण्यात गेलो खडे काटल्यांक गेले का लोकांच्या गजाली मगे माझ्या बाबतीत ह्याचा पोर बरा असा होती सांगता माझ्या झिलाक करू आहे, होतो सांगता माझ्या भावाशी करू आहे, ह्यांचे मगे लागले कानात ह्यांचे गजाली. आणि बाये सांगाव तुमका मी नाही उठले मगे माका होता लगीन करूक जमाचा ना. पाचकडे पाच जण असत मगे वहिनी बरोबर मागे. आता मी लगीन केले का लोक काय म्हणतली आपण लगीन झाला आणि उडाला हुनतली नाही गे वहिनी वय तो नका गाई मारतो लोक मगे दोन्ही वाटेन बोलतली मगे लगीन केले तरी हसतली आणि नाही केले तरी हसतली वय काय नाही गे वहिनी. आणि मगेन बाये सांगा मी नाही हुंतुक्षिणी बाये थांबा हा ह्या आधी सांगते जाता माका बाये इसरात जाता. आणि बाये काय सांगतले मी नाही हुतले मगे लग्नाक नाही हुतले आणि माझ्या बापाशी मगे त्या पेनकावची सवय. आणि मगे माझ्या बापाशी मगे वाटे गडयल्यानी वाटे गडयल्यानी आणि माका बापाशी सांगाक लागले चेडवांची लग्न कर पाच जण असत खपयतले कधी ना सांगाक लागली मगे. आणि माझो बापूस मगे घेतल्या मध्ये टल्ली ह्याका वाटे गडयले आणि सांगले आणि होऊनाक लागलो मी आताची आता होणार लागलो लगीन करूक तयार असो. आणि घराकडे येलो मगे मी या भैशिंका जेवण मगे वाढू होतो वाढू होते आणि हेनी साथ घातल्या आणि शसल्या गो मी या बाये हुनते ह्यो कधी नाही साथ घालणार माका बाये सातचो घालता माका मगे भरली धडकी. आणि बाये मी गेले मगे भाय काय रे उठला बापाशी काय झाला हुनाक लागलो तुका एक सांगायचा हा. मी या बाये हुनते काय सांगता जाना कोण आता घेतलेलं ह्यो बाप ह्यो उठला काय हो सांग माका मगे काय तर कळना. मगे बाये सांगले बापाशी काय सांगते तर सांग हुनाक लागलो चढवा तुझा लगीन करूचा हा. असं सांगल्याबरोबर बाये माझे भंशी मगे लागले माझ्याकडे टका माका बघू आणि आरड मगे मारल्यानी. आणि बाये माका काय करूचा तर समजा ना मगे. मी बाये हुतले मी लगीन केले का भंशी वाऱ्यावर पडतले आणि लोक माका हसतली नाही गे बरोबर मागे म्हातारे लोक म्हणतली का आपण लगीन झाला आणि उडकी मारून गेला. आणि बाई इतक्या ऐकतुची बाये माका भरले घामाचे तुम्हारे माका बाये धडकीत भराक लागली मगे माझी पावलार उठलं ना.
आणि बाई माका बाई काय करू तर समजाना मगे नाही उठले तो उठला बापूस आहे तो मारतलो मगे. माझं बाई जीव लागलो वरते खालते जा बाई माझे काय करू तर समजाना मगे माका. मगेन बाई उठला एकदा होय उठले आणि बाई बापू सुनाक लागलो तुका आता उद्या बघू घेतले, आता उद्या बघू घेतले. आता सोबत बाई झळझळी जाऊ नको घर बी आऊत नसतली पोरा मगे आम्ही. आता उठला पाहुणे पाय घेतलो आता जुना घरात तरी नवीन दिसावा नाही रे भाऊ, बरोबर माझे. आणि बाई सोबन केर वारो केले, शान काढले, सोबन खळ्याक काढले, पेंका काढले, नाही झपा तरी निदान शान काढलं. चुन्याची बुटा बिटा ओढले बरी अगदी आणि पाणी बिणी भरले. आता उद्या बघू घेतलं म्हणजे माका बाई काय करू आता समजा मगे. आणि बाई रातभर माका लोकनी नाही मगे कसली ती. आता पाहुणे पाय घेतलं आणि उठला आता घर बघल्यानंतर हसतले असं मगे माझ्या मनात झाला. आणि बाई रातभर माका लोकनी ना सगळी हतरुणा घातलेले ती खंय वचून एकटी केलं. आणि तसाच उठान बाई बसले आणि चांदणा पडला तसा कोमवार उठले मगे. सबन पाणी बिनी भरले आणि आता उठला सकाळ जातली. माझ्या मनात एकच विचार मगे आता होडे उठला आपला उठला असा गेला उठला वन येतात तरी घोळ कडे तरी बरा गाव आहे माझ्या मागे मनात विचार. आणि मगेन बाये पाहुणे पाहुणे इले उना गेले म्हणजे शेजारी सांगा, शेजारी सांगा गेले. आणि बाये मिया बाये करतले काय बघिया होता नवरो कसलो असा तो उना बघू केले म्हणजे खिडकेसून बघतोय खिडकेसून तो 10-12 जण चलत येतात मगे. आता ह्याच्यात तो नवरो केसलो तो माका समजा मगे. बघले तो 5 जणांच्या पाटकडे होतो बरो मगे फेटो बिटो बाणान हाडलेल्यानी धोतार बितार भोवऱ्या नेसलो बरो असलो चिबडू चिबूड कसा मगे ढेल किलीचा गामठ्या कसा होतला बरो होणार. घरात गेलो, घरात गेले आणि उठला माकडाचा पास करू वया ना म्हणून तांदळाचा पीठ होता थापले तोंडा आणि बरा रंगले आणि उठला आता उठला बघिया नवरो पुढे गेलो तो बघले तो नवऱ्यान आमची खळ्याची प्याय मगे वनळल्यान. आणि मी तेव्हाच वाकान बघले आणि ह्याच्या धोत्रासून आमचो पुढचो म्हणजे आकाणो दिसाक लागलो. मी बाई म्हणते असा काय या मराने होतं नवीन धोत्राची घडी म्हणल्या नसतली. आणि इलो आणि बसलो म्हणजे बाकड्यावर चिबूड कसो डबा एक करून बसलो. आणि बाये सांगा ह्यांचे गजाली सुरू झाले याक याक सांगता नवऱ्याचो बापू इतक्या तितक्या माझा नकलो घर भरान दार व्हावताना याक याक लायता एकान झरयता फातरी याक याक मगे. मी बाई आपल्या खिडकेसून ऐकले बघले खिडकेसून नवरो उठला बरो बांगर पाडो कसो. आणि बघेन बाई माका साथ घेतली मागे शातला गो बाहेर येऊन आणि बाई गेले बियत बियत आणि पुढे डबा कोण टाकी आणि गेले मागे घेऊन गेले तर नवरो माझ्या बघताना मगे हसाक मागे लागलो. मी एका कर्म हसतले हो नवऱ्या वाढना. आणि माका मागे भय करूक लागलो, नाव बी सांगलो. आणि बाई घरात गेलो, घरात गेले आणि बापूस खिडकी आणि सांगता नवऱ्याचा तोंड गोड करूया काहीतरी घेऊन ये. बघले तो खडखडे लाडू बापाशी नयराचे आणलेले आणि ते होते मगे तो परत एका मांडले आणि घेऊन गेलो. सगळ्यांका लाडू दिले आणि नवऱ्याका लाडू देऊक नाही मागे भय करूक लागलो. हात बी धरला आणि उरडून पाहिल्यान तो माका मागे वय होतोय का.
आणि मोगेन बाई सांगा नवऱ्याक लाडू देऊक ना. बापूस माझो तेरकटी मगे बापूस सांगता लाडू दी मगो त्याका. मी होतले कसा देवचा ना, केदो पाडो हातो हातो बघ शिंग बी मारून देत माझ्या रोतला. आणि बाई तसल्याने भियत गेले मगे आणि लाडू देव हात पुढे केले ह्यानी लाडू सकट माझो हात धरला आणि पिळवटूकच मगे लागलो. सगळी माझी बोटा थैल्यान वाजून. आता बाई हेका मी सांगतले कसा माझो हात सोडू ना, तरी मी धीर केले आणि सांगले माझो हात सोड नाही तो खडखड लाडू घामान मोबुंदीचो करतलो. आणि हात झटकले आणि बाहेर दिले मरो उठलो असलो लाडू खातो ह्याका भरलो फटके तो वाको उठला बोटा थैल्यान माझी मोडून मगे. आणि हातीत लाडू घेतल्यान तो लाडू खाऊ ह्यो बापलो तयार नाही मगे. आम्ही उठला आमका पास बी केला आणि ह्यो लाडू फेका खाना नाही तो कळना मगे आमका. बापूस माझो तेरकटी बापाशीन सांगल्यान लाडू खाया मग नाही होणार लागलो माझ्या तोंडात पान असा. आणि उठला मगे गद्याल कसा आणि तुकाच जाते होणार सांगल्यान आणि हुमऱ्या कापडलो आणि नाकान मगे खालते पडलो. नाकान खालते पडल्याबरोबर आवाज इलो मगे डब्यात कोण चिबूड कसा मगे ढालता. बापूस माझो विचारता कसलो गो आवाज इलो डब्यात कोण. मी आणले काय नाही पाटकराचो रसा फुनर ढकललो असतो. आणि बघतो तर काय हो हुमऱ्यार मगे आडिया दिवाळ कसा पडलेला. पोरान जसं धाव धाव बघतो आणि बघतो तर काय ह्याचा उठला ह्यो नाकान पडलो म्हणजे सगळे दात पडले असतात, ह्याचा सगळा खोबरा झाला असताला. बघतो धावांत हातात लाडू गेलो फणसाच्या मुळात आणि ह्यो नाकान असा म्हणजे खालते बघलो ह्याका परतून उघडून तर ह्याच्या तोंडात आधीच म्हणजे काही एक शिल्लक नाही, ह्याचा सगळा खोबरा झालेला. बापूस माझा आणतो मी बापाशी सांगितले कसला उठला हल्ले चिबूड उठला भुतूत बियेत नाही हो. काय उठला करतले बिया उठला भरो नको चिबूड माका उठला होतो बांगर पाडो असलो ना काय ह्याच्या तोंडात उठला रोता उठला चलाक नको ह्यो. हेका होता रोज रोज मांडले घालून भडवणी भडवची तर नेम नेम चप चप करून माका उठला असला कलिकान नको माका बावडे ढकलले तरी आता ह्याच्यानं लगीन न्हावचंय नाही. बापूस माझो सांगतो अगो चढवा गो लोकांच्या पोराक काय होणार नको, अगो कोवलो असा तो. मी बापाचे सांगले पुढे जाऊन बघ अरे जून असा तो. आणि स्वर्गत घातले मोडून मगे स्वर्गत मोडून जाताना ह्याचा ध्यान आमचा येईल नशिबात तर खडे असता जाणार कोण म्हणून मी ह्याका गडियात घेऊन आता मी ह्या लोकांच्या सुईचा काम करतोय. पण ह्यो गडी कडे राहू तो कळणार नाही माका.
बरोबर जाग्यावर दिलो, सगळं हाडलो. हो, काहीतरी कमी झाले तर कंटाळू. हा आणि हा या महत्वाचा.
इली वाटतं आमची देसरूड इली या. गडी रवलो माझो गडी रवलो खो.
आता कसं मरत
हा
असं काय होतं, काय होतं, मान मोडा तुझ्या आधी जीवा जाते की ह्या केवढा जीवा
जीवाना नाही मारू, जीवाना नाही मारू,
काय होत
जीवाना नाही मारू.
कपडा नाचतो का रे तू?
हा सांभाळा आता नाचताला उशीर झाले.
अरे असं काय या भेटरा
पेपरा वया पेपरा वाजायतलो तू सांगता पेपरा वाजवते आता पोरांका खेळ काय इली?
मेल्याकडे भेट काय चाल बरो होतो हे का देवसुराचो झपाटो नाही मा जयलो.
काय?
अरे जयलय मेलाय काय तुका कान फुटले तुझे. अरे जयलय
हा
काय मेला भूमील तोंडाचा धाक कदा उघडते नाळकाचा यदाचा जीवले खुई मेगला खुई
कित्या मोठ्यान बोल.
असं काय? अरे बाबा जयलो
नाही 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 जेवण नाही.
काय मेला झालं
इतक्यात नाही सांगले आणि सकाळ झाल्याशिवाय उपाशी मारा.
अरे असं काय आलाय काय खाल्लंय? घाण मारता चुरण चुरण खाऊन येतो चुरण खाल्लं आता कसं ऐका की ये करतोय बरं.
हा तुला
हा
हा नाही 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 इतक्यात नाही सकाळ झालं.
आता कळला धार काढलं धार काढलं धार काढलं.
हा होय होय हा होय होय काढलंय काढलंय.
अरे धार काढलं.
ह्या वाट पाहता तुकाच लागता पुढे पण जाता तिया.
आता का माका लागता तर तू एकटा घेतलं हात लावू नको.
आता हाडतो कोण?
हात लावू नको. मी धारताना धार काढलं. हा फणस कापू गेलं फणस खाल्लं
हा
फणस
ओ ओ ओ ओ ओ
काय तो मेल्याची का आऊ पडणार नाही मा.
हा
अरे आऊ पडता तुझी
खाव फणस खाव.
काय रे बाई हा
तुका आता होय झालो पोराक आता खुयच्या वेळा फणस खातलो.
वाय वगी राव बाय माका दिसतं हेनी हेची ना शिर जपली म्हणा ना.
हा
औषध ना औषध बी खाऊ नाही मा औषध बी खाऊ नाही मा.
नाही जेवण नाही.
अरे काय होतंय?
नाही
अरे माका हसताय काय रे?
नाही नाही.
मेला ढाका बडका दिलोय.
तुका
अरे तुझा भाग माझा ढाका हसता.
तुका नाही हलायचंय होयच माका होयच माका होयच तिया.
ए?
काय
अरे तुझ्या कोणाक करताय? मालकीन असेल तुझी
हा होय होय
मालकीन.
अरे मेल्या, मालकीन असाय मा तुझी काय?
हा हा मालकी.
मालकीन कर.
मालकी करता.
मालकी कर तुका.
शिरा मारतला त्याच्यात.
मालकीन केल्यावर ना तुका ठरवलं.
हा तुका जमना नाही म्हणा मी असं.
तुका मी विचारता त्या प्रश्नांची उत्तरं दिना तर तुका उडवून दिलं नाही तर दुसऱ्याक ठरवतलो.
जिजी
जिजी कोणचो जिजी तुका धरू दिलो होय.
आणि का जिजी होय हो?
तुका रवाचा आता माझ्याकडे सोयीत रव तसं काहीतरी लुई झाल्या करशी.
काय होतं?
तुका दिले मा 110 वाढ
हा
धावरती दिले मा वाढ.
ह्याच्यात काय परवडणार आता ह्याच्यात चालतो.
तुका नाही रवाचा माझ्याकडे, तुका नाही माझ्याकडे रवाचा.
ती आता ह्याच्यातही चालतं ह्याच्यातही चालतं माका नाही जमणार. घुसमटात जाता.
किती वर्ष कसं काढलं, किती वर्ष काढलं कशी?
आता महागाई झाली या. महागाई जाता ह्याचा.
बरा तुझा मारा माझा मारा.
हा
किसान वाढ केलं, किसान वाढ केलंय.
काय
हत्यारा तू आणायची धार काढून हत्यारा तू आणायची. मेल्याचं कान फुटते का झाली एका. अरे हत्यारा धार काढले जावचा माहिती आहे बाबा.
होय ह्यो आणलोय.
आता काय तर सांग.
हा कोयतो तुका कोयतो लागता
कोयतो कोणा म्हणजे नाही बापू कोयतो नको, तुका आडावा घेऊन बसतलय.
तुका तो बाई आडा लाडू
ए कपडा नसलो
नासात नाही अजून बरा म्हणून सांगतो जरा वेळान या
जेव होया तुका नुसतो खा
थांबा म्हणतोय खाऊ घाला म्हणा तो सायलो वळवळता जेव दोन माझो.
जेव होया त्या का होता. कोण खायलो, कोण खायलो? हो त्याचा त्याचा पण मी होता बाळपणा.
होय त्याचाही तिया केला बाळात तो झिलग्यांचा कधी बाळात पाणी
ए मस्त त्यान फिरलो त्याचा हुंजे तो झाला म्हणजे तेव्हा तुझ्या तिथले मारून आणि दुसरं काम कोण करतलो.
हा काय तिया अर्धा अर्धा ह्या सगळा बंद झाला.
अरे मी काय हुंत
नाही
मला ह्या करशी तर ए मार्केटिंग मारून धावतोय.
नाही हा नाही नाही
लय उचा काय झालाय तू.
खेळतो.
उघड्या केला त्या चेहऱ्यात दिसतला.
हा
आ
आज केळल्याकडे जायचा.
जयला
हा काय काय आळा मारू वया
ना औषध कर, औषधाला केला
इतक्या तो कडवाया
थोडे घे ह्या द्या माझो माझो डबुलो घे
ह्याच्यात सगळा असा
गप्पा मा आवडे मरशील नाही तो.
तियांवर काय का तिया
ही सुवर्ण संधी आहे.
अरे अरे औषध खबर आता मी वापराव काय?
हा त्या महत्वाचा त्या लागता त्याच्यावर जोड करता ती आली.
तुझा जोर काढीत बघ, पैसा होया तुका.
हा ह्या ऐका दिला माका पैशाचा ऐका दिला.
ह्याच्यात तू खपलाय पुरो. उन्हा तुझ्या बाथरूम किल्ला लागलो. तुका आणल्या पिसान वाट दिल्या तुका पगार होय.
हेनी वाढतोय आता ह्याच्यात नाही घुसमटतो.
कोणता कोणता असतो, सुपारी घेऊन गेलो असतो तुझा.
हा हा असो आम्ही असो येतो.
नाव काय?
हा गाव कडे वरते
नाव नाव काय?
वरते वरते गाव.
नाव काय? नाव नाव.
हा खाली बंद झालेला गावना नाही वारं सुटलो माशा काय
कोणतं पिठाला मारशी तर मरशी.
हा नाव
काय नाव नाव करतो कोण तू आधी बघ कसं दिसतो गो काळो भिजून. मोठी बाई काय नाही का सबन काय काय किती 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 किती. ए गरीब ना तो तरी ह्या बी बघ, तेलाची बाटली बी बघ, हात मारी.
गरीब दिसता पण खावक नाही. तो काय हात मारतलो?
अरे तेलाची बाटली खाऊ.
हा
हो गांजावलात की काय तुम्ही? पुसले पुसले, तुम्ही खडेसून आलात, खडेसून आलात.
मी इथलाच.
इथला म्हणजे आमच्या गेगेला,
हा?
आमच्या गेगेला
माझ्यासारखंच घुसमटलेलो.
तो दादाला घुसमटलो, तुला पुरं घुसमटलं.
हा
अरे थांब, त्याची बाईल बी असतेली हा आमचा लावतो ना. ह्या तुका ह्या काय इलं ह्या पाणी काढलं हा
हा काय पाणी वाया तुका आता मला केव्हा पाणी खायत राहतो.
वगीराव आता वगीराव, मी त्याच्या वाटना बोलतोय.
हा चलता त्याच्या बरोबर आता ती. हा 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 त्याच्यात नाही.
इतके होय ना, नाही तर इतके लावतले नाही ना.
हा हा
हा थांब. हो अरे तुम्ही कशाला आलात?
काम सांगतोय.
का म्हणजे कसला काम? धाका नाही देतोय?
हा?
धाका धाका
सवयी नाही.
सवय नाही. हे आमचं डुबलं तुला दाखव ना. हे आमचं डुबलं.
हा हा
हा हा
कुठपर्यंत डुबलं? कुठपर्यंत तुमचं डुबलं?
जसं ना डुबलं.
हा
हा काय काय नाही तुझं, काय नाही वगी जागो धर तू.
हा
काय
काहीतरी काम असेल तर सांग.
हा
कसलं काम? पण तुझं नाव काय?
माझं नाव
अरे पण हकडे तू खडेसून आलास.
काय सांगू? कुठून आलो
काय सांगू तुम्ही विचारते ते सांग ना तुला भरला फटकेचा वाका तो.
नाव सावळाराम.
हा सावळा राम
सावळाराम.
कावळो.
मेला तो मारे त्याचा हा घबघबीत.
आता तो सांगता कावळो.
हो आणि त्या कावळो आ जय.
आ नाही.
अरे काय म्हणतो
काय?
मेल्यान तुरंत खालो कसं केलं नाव होतलं काम तुमचा
नाव माझं सावळाराम.
कोणी नाही घ्यायला
आता ते विचारायला हवं.
सावला राम. आणि बापाशीचं नाव काय तुझ्या?
आत्माराम.
आणि आत्माराम म्हणजे पोटलो तुकाराम असतो लो. काम आहे तुका कसला काम करतलो?
हो. कुठलंही काम सांगा, काम करणार.
ह्याच्यावर जाशील,
कुठं?
ह्याच्यावर जाशील त्याच्या का काम सांग. हातात हे त्याच्या मान्यावर वडशी
हा ह्या ह्या
ते ते गेगेला ठेव म्हणून सांगतो तो.
आया मागता तो ह्या
हो आणखी काय काम नाही मग घरात कोण नाही मग काय ना मी सुईन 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 सोयीन ऐक मला सुईन.
नाही नाही, कुणीच नाही. म्हणजे
त्याका सुईन म्हणजे काय ते सांग जा. आता कापून टाकायची त्याका समजलं आता काय
तो काय करतो हे तुला ठाऊक असणार, मला कसं कळणार?
ते फेफरा घ्यावे ऐका
पेपरा वाया तुका आता पेपरा वाजायतलो.
मला नक्की आरडलो खिला
आ कावळो इलो
तुका कावळा तुका येतो ना खाव कडे खावती.
काय? आ
थांब त्याका बोल काय काय बाबा बाबा पिपिडी आणा गेलं.
नाही फोफळ आणतोय.
आम्ही सुईन आम्ही बाळातपणा करतो, लोकांची मोकळी करतो.
मला काही काम असेल तर सांगा.
कोण असं तर सांग मला आवडतात फिरानी.
अरे बापरे, अवघड काम सांगताय.
आणखी तुका
त्याच्यापेक्षा काही वेगळं काम असेल तर?
त्याच्यापेक्षा म्हणजे आता मी काम सांगा गेलो काम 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 व्हायचा का हो तू
काम काम थांब. हे का वाया काम मी काय करू? माका नाही जमाचा, हे का नको.
तू शेंगदाणा पे भुईमुग.
आ काय चालू केलाय?
होय
पाऊस लागता
पाऊस लागता.
ह्याच्यात नाही घालणार.
अरे अगं आता तुझे कान फुटले ते. आता काय केलं, आता काय केलं?
आ त्याका सांगता ह्या
बरेच तयारी दिसत.
तयारी जा पण हात पदरात नाही ना.
आता ह्या रे
दोन्ही दगडावर पाय ठेवल्यामुळे असं होत असेल.
हा बघा, या तुमच्या सगळ्या वजा ठेवता टाकला हुजूर माझी सगळी हा सर औषधा.
हे मी घ्यायला हवं.
हो, सगळा करूचा लागतं ना.
वजनकरी म्हणून सांगता का काय?
ह्या बघ हाताची ह्या पहिला घाल काय सर.
घाल घाल. किती
हे खालते काय?
व्यवहार काय ह्याचो?
हो, व्यवहार काय?
दोन वेळेचं भोजन द्या.
पैसे नको.
दादा इतक्यात काय?
अरे तुझा बरा झाला.
हा
ती आता दिसतो माझ्या बरोबर.
होय तर, होय तर. ए.
कलियुगाला सुरुवात शुद्ध बुद्धी आजपासनं तुझी.